नमस्कार मंडळी, तुमच्या सगळ्यांचं आपल्या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे अतिशय हॉटेलपेक्षा सुद्धा भारी लागणारं मटण कोरम्याची रेसिपी. ही रेसिपी बनवताना तुमच्या वेळेची अतिशय बचत होणार आहे, कारण आपण हा korma कुकरमध्ये बनवणार आहे. हो, कुकरमध्ये बनवणार आहे, त्यामुळे वेळेची तर बचत होणार आहे, पण चवीला अतिशय भन्नाट लागतो. तुम्ही बाहेरचं चिकन मटण खायला विसरणार. चला तर मग बघूया रेसिपी. आपल्याला घ्यायचं आहे 1 किलो एवढं मटण, त्यामध्ये घालायची 250 ग्राम एवढी फेटून घेतलेलं दही. तर यामध्ये बेसिकचे मसाले आपल्याला ॲड करायचे आहे. 1 चमचा कश्मीरी मिरची पावडर, धणे पावडर, जिरे पावडर, आलं लसणाची पेस्ट, अर्धा चमचा एवढी हळद आणि चवीनुसार मीठ यात घालून घ्यायचं आहे. तर हे सगळं घालून घेतल्यानंतर आपल्याला व्यवस्थित असं याला मिक्स करून घ्यायचं आहे. हाताच्या साहाय्याने सगळीकडे हे लावलं गेलं पाहिजे. आणि याला मॅरिनेशनसाठी 2 तास आपण फ्रीजमध्ये ठेवणार आहोत. जास्त वेळ जरी ठेवलं तरीसुद्धा चालेल. त्यानंतर आपण या ठिकाणी तळून घेतलेले कांदा आहे, ज्याचे बारीक स्लाइस करून घ्यायचे आहे आणि तळून घ्यायचा आहे. भिजवून घेतलेले 15 ते 16 काजूची पेस्ट. या ठिकाणी बेसिक खडे मसाले आहे, काळी मिर, लवंग, वेलची, दालचिनी, जावित्री, जायफळ, त्याचबरोबर गरम मसाला. आता सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला मिक्सरमध्ये जे तळून घेतलेला कांदा आहे त्याला व्यवस्थित असं जाडसर भरडून वाटून घ्यायचं, अतिशय बारीक वाटायचा नाही आहे. त्यानंतर या ठिकाणी आपण कुकरमध्ये 5 ते 6 पळ्या एवढं तेल घालून घेतोय आणि त्यामध्ये या ठिकाणी आपण खडे मसाले घालणार आहोत. तर खडे मसाले व्यवस्थित भाजून झाले की त्यानंतर यामध्ये आपण जे मॅरिनेट करून घेतलेलं मटण आहे ते यामध्ये घालायचं आहे. तर या ठिकाणी गॅसची फ्लेम आपल्याला हाय ते मीडियम ठेवायची आहे. गॅसची फ्लेम अजिबात कमी करायची नाही आहे, कारण हे परतवण्यासाठी आपल्याला 5 ते 6 मिनटं लागणार आहे. कारण मटण जेवढं आपण गॅसवरती चांगलं तेलामध्ये परतवणार आहे तेवढं याला शिजायला देखील टाईम कमी लागतो. तर याला या ठिकाणी गॅसची फ्लेम मी थोडी वाढवून घेतलेली आहे. तुम्ही हाय फ्लेमवर देखील याला परतवून घेतलं तरी देखील चालणार आहे. तर या ठिकाणी तेल सेपरेट व्हायला सुरुवात झाली की या ठिकाणी आपल्याला झाकण ठेवून याला एक 7 ते 8 मिनटं याची वाफ काढून घ्यायची आहे. 5 ते 6 मिनटानंतर पुन्हा एकदा याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकताय व्यवस्थित असं पाणी सुटायला सुरुवात झाली. पुन्हा 4 ते 5 मिनटं झाकण ठेवून घ्या. तेल सुटायला लागलं की समजायचं आपलं korma जो आहे तो व्यवस्थित तयार व्हायला सुरुवात झालेली आहे. तर या ठिकाणी तेल जे आहे ते सुटलं की यामध्ये आपण 1.5 कप चहाचा जो कप असतो साधारणतः आपल्याला यामध्ये 75 ते 100 ml एवढंच पाणी घालायचं आहे. थोडं तुम्ही कमी जास्त केलं तरी चालेल, पण जास्त करूच नका, एवढंच पाणी तुम्ही यामध्ये घालू शकतात. तर पाणी घालून झाल्यानंतर याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि याच्या 3 शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत. तर या ठिकाणी कधी कधी काही मटण शिजण्यासाठी थोडाफार वेळ जास्त लागू शकतो, तर एखादी शिट्टी तुम्ही कमी किंवा जास्त काढून घेऊ शकता. तर 3 शिट्ट्या झाल्यानंतर मी कुकरची व्यवस्थित वाफ पूर्ण जाईपर्यंत ठेवला होता आणि त्यानंतर मग बघितलं तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता व्यवस्थित असं तेल सुटलेलं आहे कोरम्याला. तर सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला एक पीस काढायचा आहे आणि तो व्यवस्थित शिजला आहे की नाही हे चेक करायचं आहे. नसेल शिजला तर तुम्ही पुन्हा एखाद्या 2 शिट्ट्या काढू शकता. तर या ठिकाणी माझं इथं मटण व्यवस्थित शिजलं गेलं होतं. त्यानंतर पुन्हा आपल्याला गॅस चालू करायचा आहे आणि आपण जे वाटण करून घेतलेला कांदा आहे तो यामध्ये व्यवस्थित असा हाताने बुगराळून सगळीकडे घालून घ्यायचा आहे. त्यानंतर यामध्ये आपण जावित्री चुरून घालायची आहे. तर या मसाल्यांमुळे नंतर ह्या कोरम्याला अतिशय अशी छान चव लागते, अगदी सोपं आणि मस्त चव देणारं आहे. यामध्ये नंतर या ठिकाणी मी किसून घेतलेलं जायफळ आणि गरम मसाला घातला आहे. गरम मसाला याला व्यवस्थित आपण मिक्स करून घेणार आहोत. हे मिक्स झाल्यानंतर त्यामध्ये आपण जी काजूची पेस्ट करून घेतली आहे ती घालणार आहोत. यामुळे कोरम्याला खूप छान असं क्रीमी टेक्स्चर येतं, त्याचबरोबर याची चव देखील खूप छान लागते. तर या ठिकाणी याला 2 ते 3 मिनटं पुन्हा आपण थोडंसं झाकण ठेवून घेणार आहोत आणि या ठिकाणी आपला मस्त असा korma रेडी झाला आहे. रेसिपी खूप सिंपल आहे पण खाण्यासाठी अतिशय भन्नाट अशी लागते. तर मी नक्की एकदा सांगेल की तुम्ही एकदा ट्राय करून बघा. तुम्ही मटण जेव्हाही आणाल तर हीच रेसिपी नक्की करून बघाल. तर कशी वाटली रेसिपी मला नक्की कळवा. तुम्हाला जर अशाच नवनवीन रेसिपी बघायच्या असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. भेटूया लवकरच पुढच्या व्हिडिओमध्ये.